आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
शिरोळ येथे शब्दगंध साहित्य परिषद व यादव प्रेमींतर्फे विविध क्षेत्रातील आदर्शवत व्यक्तींचा सत्कार. कर्तव्यनिष्ठतेची भावना ठेवून समाजात व्यक्ती व संस्था प्रामाणिकपणे काम करीत असतात. अशा व्यक्तींचा सन्मान झाला तर चांगुलपणा वाढीस लागतो. त्यामुळे शब्दगंध साहित्य परिषद व यादव प्रेमी ग्रुपच्या वतीने कर्तृत्ववान व्यक्तींच्या गुणांचा गौरव करण्यात येत आहे. असा सन्मान सत्कार कार्यक्रमातून नव्या पिढीला प्रेरणा मिळत असते, असे मत शिरोळ दत्त साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक अनिलराव यादव यांनी व्यक्त केले. येथील शब्दगंध साहित्य परिषद व यादव प्रेमींच्या वतीने दत्त कारखाना नूतन संचालकपदी निवड झाल्याबद्दल मंजूर मेस्त्री, मुख्याध्यापकपदी नियुक्ती झाल्याबद्दल सुनील कोळी, शरद सुतार व समाजगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल रविराज ऐवडे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून श्री यादव बोलत होते. तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष पांडुरंग माने यांनी स्वागत केले. यावेळी सत्कारमूर्ती रविराज ऐवळे, भगवान कोळी, सुनील कोळी यांची भाषणे झाली. कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते याकूब मेस्त्री, दिलीपराव माने, DB Chavan, Dhanaji Patil Nardekar, Bapuso Chavan, Viraj Singh Yadav, Nana Kadam, Ayub Mestri, Rahim Mestri, Mohan Patil, Bhagwan Koli, Chandrakant Dabhade, Tilu Desai, Bhagwan Awale, Aijak Bhore, Suresh Pandhare, Vitthal Bhat Mistry, Satish Jadhav, Bapuso Gangadhar, Pandit Punde, Mansoor Shaikh यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. विराजसिंह यादव यांनी आभार मानले. शिरोळहून प्रतिनिधी वैभव माने.
चालवणारा हा रविराज ऐवळे आमचे सहकारी मित्र आहेत. त्यामध्ये कोणत्याही प्रकारची भीडभाड, किती माणूस मोठा असू दे, लहान असू दे, ज्याच्यावरती अन्याय होतोय त्याच्या बाजूने सातत्यानं आपली पत्रकारिता ही लेखणीच्या माध्यमानं निभावत असतात. बरेच वाईट प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये आलेत. अगदी त्यांचं जीवन असं मंडळींनी सुद्धा करून ठेवलं होतं. गावातून बाहेर पडायचा सुद्धा प्रसंग आला. त्या निमित्तानं मला जुनी प्रतिध्वनीच्या संपादकाची एक आठवण होते. महाराजांच्यावर असाच प्रसंग खूप वर्षापूर्वी मध्ये आला होता. तीच पद्धत आता रविराज ऐवळे यांच्या बाबतीमध्ये आहे. दुसरे आमचे सहकारी मित्र आणि मंजूर मिस्त्री यांची दत्त कारखान्याच्या तज्ञ संचालकपदी निमंत्रित म्हणून आज कारखान्याच्या बोर्डावरती त्यांना घेण्यात आलं. जवळजवळ त्यांचे आजोबा या दत्त साखर कारखान्यावरती 40 वर्षे त्यांनी प्रतिनिधित्व केलं. मला वाटतं 1979 पासून 2019 पर्यंत ते या दत्त कारखान्यामध्ये सातत्यानं होते. तिसरे सत्कार मूर्ती आहेत ते शरदराव बापूसाहेब सुतार. कायम जिथं चांगली बाजू आहे, न्यायाची बाजू आहे, त्या ठिकाणी सातत्यानं ते असतात. त्यांचा शिक्षक वृंद या ठिकाणी आहे, त्या शिक्षक वृंदांच्या मधून त्यांचं काम सातत्यानं चालू असतंय. आणि चौथे सहकारी मित्र आदरणीय आमचे शिक्षक सुनीलराव काकडे कोळी हे आमच्या गावामध्ये अतिशय जी जुनी शाळा आहे, केंद्र शाळा, ते केंद्र शाळेच्या मुख्याध्यापक म्हणून ते कार्यरत आहेत. त्यांचा या ठिकाणी आपण सत्कार करतोय. माणसाच्या जीवनामध्ये सत्काराचे प्रसंग सातत्याने येत नसतात. काहीतरी आपलं कार्यकर्तृत्व या ठिकाणी आपण उभा करतोय, त्या निमित्ताने त्यांचे सत्कार या ठिकाणी केले जातात. काही साहेबांना आज अण्णाभाऊ साठेंचा पुरस्कार या ठिकाणी, राज्यस्तरीय पुरस्कार या ठिकाणी मिळाला. त्यानिमित्त पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना सत्कारासाठी निमंत्रित केलेलं आहे. ही सगळी मंडळी आमच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी आली, याबद्दल पुन्हा एकदा शब्दगंध साहित्य परिषदेच्या वतीनं या ठिकाणी मी या सगळ्यांचं पुनश्च स्वागत करून कार्यक्रमाचं प्रास्ताविक मी या ठिकाणी थांबवतो. त्यानंतर सत्कार घे. त्यानंतर या सत्कार
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.